उडवायचा. ती रेष दिसते ना, ते पार करायचं. असं गडगडत गेली तरी चालेल. गडगडत गेली तरी चालेल.
माननीय
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला कालच्या दिवशी जे काय तहसीलदार, जे काय त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे वगैरे आलेले होते, क्रीडा स्पर्धा डहाणू आणि तलासरी हे दोन तालुक्यामधून डहाणू या ठिकाणी स्पर्धा चालू आहेत आणि ते ठिकाणी जे काही प्रमुख पाहुणे त्या ठिकाणी आले आहेत ते थोडक्यात या व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे हो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नागत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नागून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
माननीय आमदार निकोले यांच्या हस्ते. त्यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे सीओ साहेब पालवे साहेब हे उपस्थित आहेत. त्यांचाही सत्कार माननीय आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे करतील. मी त्यांना विनंती करीन की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. सन्माननीय पालवे साहेब, सन्माननीय ॲडिशनल सीओ शिंदे साहेब हे इथे उपस्थित आहेत. त्यांचाही सत्कार माननीय आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे करतील. सॉरी, माननीय जगताप साहेब यांचा सत्कार आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे करतील. माननीय सुरेश भोये, नगराध्यक्ष, नगरसेवक.
आपल्या डहाणू तलासरी 2023-24 क्रीडा महोत्सव हा आपल्या इथे हे सर्व स्पर्धा खेळ कालपासून सुरू आहेत. काल आपल्या या ठिकाणी बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालं. आणि आज खास करून आपल्या पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री बोडके साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या पालघर जिल्ह्याचे मुख्याधिकारी पालवे साहेब इथे उपस्थित आहेत. जगताप साहेब इथे उपस्थित झालेले आहेत.
आपल्या तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष कॉम्रेड सुरेश भोये येथे उपस्थित झालेले आहेत. आमच्याबरोबर नेहमी कोणताही कार्यक्रम असेल, कोणताही अडचण असेल, नेहमी उभे राहणारे आमचे मित्र, तसेच राष्ट्रवादीचे ह्या भागाचे कार्यकर्ते आणि आपल्या जनता बँकेचे अध्यक्ष माननीय श्री मीरभाई शहासाहेब, त्याचप्रमाणे आपल्या तलासरी डहाणू ह्या भागाच्या प्रांत मॅडम मोहपात्रा मॅडम आता तिथे उपस्थित झालेले आहेत. शिवसेनेचे नेते लिमये साहेब यांनी स्टेजवर यायचं आहे. खरं म्हणजे कलेक्टर साहेबांशी काल बोलणं झालं होतं, परंतु त्यांना काही अडचण असल्यामुळे त्यांनी मला फोनवरच सांगितलं होतं की साहेब, मी उद्या आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थिती देईन. आणि खरंच त्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण साहेब नेहमी कधीही काही इश्यू असला आमचा की नेहमी सहकार्याची भूमिका त्यांची असते. साहेबांनी हा पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून चार्ज घेतल्यानंतर आपल्या ह्या सबंध भागामध्ये जे काही शेतकरी आहेत, कामगार आहेत, सामान्य जनता आहे, कोणाचे प्रश्न असले कधी घेऊन गेले तर त्यांचं नेहमी असतं की नाही नाही निकोले साहेब, हा प्रश्न आपण सोडवूया. अशा प्रकारचं त्यांचं सहकार्य नेहमी असतं. आणि पुन्हा त्यांचा धन्यवाद मानेन की या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती ठेवली. Thank you.
माननीय भरत राजपूत, माजी नगराध्यक्ष यांचं आगमन इथे झालेलं आहे. त्यांनी विचार मंचावर यायचं आहे. माननीय विठ्ठल जोशी साहेब यांचंही आगमन इथे होत आहे. माननीय जगदीश राजपूत यांचंही इथे आलेलं आहे. माननीय आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांना मी विनंती करीन की त्याने माननीय भरत राजपूत, माजी नगराध्यक्ष यांचं स्वागत करायचं आहे. माननीय भरत राजपूत साहेब यांचा सत्कार माननीय आमदार कॉम्रेड विनोद निकोले करतील. पालघर जिल्हा भाजपा यांचाही माननीय आमदार कॉम्रेड निकोले सत्कार करतील. माननीय आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे प्रदीप लिमये, उद्धव गट जिल्हाधिकारी.
प्रचिती अजूनपर्यंत ह्या भागात नाहीये. एक विशेष साहेब म्हणजे आपला पालघर जिल्ह्याचा संघ आहे विटीदांडूचा. हा विटीदांडू संघ चार वेळा नॅशनल मारलेले आहे आणि पालघरचे पाच खेळाडू हे इंडियाच्या टीममध्ये गेल्या वर्षी खेळलेले आहेत. एवढ्या ह्या खेळाला एक प्रचिती मिळाली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये हा खेळाचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा ह्यासाठी एक साहेबांचा प्रयत्न आहे की ह्या खेळाला जास्त वाव दिला पाहिजे. हा विटीदांडू खेळ असा आहे की ग्रामीण भागात खेळला जातो, पण हाच खेळ एक त्याला विस्तारित स्वरूप केला आहे. इंटरनॅशनल लेवलला कसा खेळवला जाईल ह्या त्या दृष्टीने हा खेळ एक बनवला आहे. जसा क्रिकेट आहे त्या प्रकारे हा विटीदांडू खेळ केलेला आहे, ज्यामध्ये क्रिकेटमध्ये सिक्स मारले 6 धावा, ह्या ठिकाणी सिक्स मारले तर 12 धावा. ह्या ठिकाणी 5 पॉईंट, 7 पॉईंट, 12 पॉईंट असे ह्या पॉईंटचे एक विश्लेषण आहे. ह्या ठिकाणी कोली बॉक्सला आउट झाला, जसं क्रिकेटमध्ये स्टंप उडतात तिथे इथे कोली बॉक्स उडला जातो. क्रिकेटमध्ये जसं LB असतं, त्या खेळामध्ये इथे पायाला लागला का, तीन वेळा पायाला लागला तर LB out असतो. कॅच पकडला, आउट. ह्या ठिकाणी फ्री हिट असतो क्रिकेटमध्ये, इकडे पण फ्री हिट असतो का ज्या रेषी कोली असते त्याच्या बाहेर गेला का फ्री हिट असतो. जास्त करून ह्या खेळामध्ये ग्रामीण भागातले विद्यार्थी जास्त खेळत आहेत, कारण हा खेळ आम्ही जवळजवळ साहेबांच्या या उद्देशाने 36 शाळांना खेळाडूंना ह्याचं प्रशिक्षण पण सुद्धा दिलेलं आहे, साहित्य आणि प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे. त्यानुसार ह्या स्पर्धेच्या नेहमी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांचं आयोजन केले जाते. साहेबांचा फक्त एवढंच धोरण होते की वेगवेगळे खेळ जे नेहमी खेळले जाणार त्याच्या व्यतिरिक्त वेगळे खेळ ह्या इथे भरवायचा प्रयत्न होता. आणि ह्या ठिकाणी खेळाडूंचा प्रतिसाद, जवळजवळ 45 शाळेने ह्या खेळामध्ये सहभाग घेतलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ह्या स्पर्धा चालत. ग्राउंड पण साहेब तेवढीच काय, तीन ग्राउंड ह्या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे एक ग्राउंड आहे, इकडे आमचं मंडे मार्केट आहे, अदानी ग्राउंड, असे तिन्ही ठिकाणी हे खेळ चालू आहेत. म्हणून आमची संख्या एवढी कमी आहे. अजूनपर्यंत खेळ चालू आहे, प्रत्येक मैदानावर खेळ चालू आहे. विशेष म्हणजे आता आज विटीदांडू आहे, उद्या लगोरी आहे, परवा आर्चरी आहे, नंतर बेचकी आहे. असे वेगवेगळे खेळ आम्ही इथे समोर पब्लिकला दिसले पाहिजे. जे नवीन खेळ आपण प्रायोरिटी करतो ते समोरच्यांनी बघितले पाहिजे, तसे खेळले पाहिजे आणि खेळाचं महत्त्व सगळे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. त्यासाठी आम्ही खेळाचं साहेबांचं नियोजन होतं की हा खेळ आपल्या डहाणू तालुक्यामध्ये झाला पाहिजे, डहाणू तलासरी तालुक्यामध्ये झाला पाहिजे, म्हणून ह्या खेळाचं आयोजन साहेबांच्या दृष्टीने हे केलं. एवढंच सांगू शकतो. धन्यवाद सर.
माननीय जिल्हाधिकारी साहेब हे स्वतः विटी दांडू खेळत आहेत मैदानावर. त्यांच्या समवेत सर्व मान्यवर उपस्थित आहेत. माननीय भरत राजपूत साहेब, माननीय जगदीश राजपूत साहेब, मावळे साहेब, लिमये साहेब, संदेश पाटील साहेब, संतोष मोरे साहेब, हे सर्व मान्यवर या खेळाचा आस्वाद घेत.
हा, असं सुटला तरी मग
खेळलात ना आपण असं काय?
नाही, हे असं नाही का, वेगळा प्रकार.
हा, जसं असेल तसं मारायचं. साहेब नाही.
सर्व मैदानावर खेळाचा आनंद घेत आहेत. माननीय जिल्हाधिकारी गोविंद बोडके साहेब हे स्वतः
थांबा, थांबा साहेब, थांबा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
विटी दांडूचा खेळ मैदानावर खेळत आहेत. त्यांच्या समवेत सर्व मान्यवर उपस्थित आहेत.
इथे, इथे मारा. हो.
माननीय गोविंद बोडके साहेब, माननीय भरत राजपूत साहेब, माननीय जगदीश राजपूत साहेब, माननीय विठ्ठल जोशी साहेब, माननीय संतोष मोरे साहेब, लिमये साहेब, मिहीर शाह साहेब, या सर्व मान्यवरांचं मैदानावर आगमन झालेलं आहे.
अशी. हा, टोकाला मारा. नाही, इथे, इथे मारले का बरोबर?
या सर्व मान्यवरांनी आपला वेळात वेळ, बहुमूल्य वेळ काढून या क्रीडा महोत्सवाला भेट दिलेली आहे. सर्व मान्यवरांचं आयोजकाच्या वतीने आभार, धन्यवाद.
इकडे, इकडे, इकडे ठेवायला लागेल पाय.
माननीय भरत राजपूत साहेब विटी दांडू खेळ खेळत आहेत.
खाली ठेव ना, खाली ठेव, डायरेक्ट मारा.
माननीय हे स्वतः खेळाचा आनंद घेत आहेत. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय भरत राजपूत, माननीय जगदीश राजपूत, माननीय संतोष मोरे साहेब, माननीय विठ्ठल जोशी साहेब, माननीय मिहीर शाह साहेब, माननीय लिमये साहेब, माननीय संदेश पाटील साहेब.
कबड्डीची लाईनअपला. कबड्डीच्या दोन्ही टीम तयार राहा. दोन्ही टीम.
माननीय पालवे साहेब,
दोन्ही रेडी आहेत ना?
माननीय मोहपात्रा मॅडम, सर्व मान्यवर मैदानावर जाऊन खेळाचा आनंद घेत आहेत व स्वतःही खेळत आहेत.
4 मिनिटमध्ये 17 रन पाहिजे जिंकायला.
माननीय आमदार कॉम्रेड विनोद निकोले.